नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला पैशाची गरज आहे का? लग्न, शिक्षण, वैद्यकीय उपचार किंवा घराच्या गरजांसाठी कर्ज पाहिजे का? तर थांबा, कारण BankOfMaharashtra देत आहे PersonalLoan फक्त 9% व्याजदराने. कर्ज घ्यायचंय पण बँका जास्त व्याज घेतात म्हणून घाबरताय? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. पात्रता, व्याजदर, कागदपत्र आणि EMI याविषयीची सविस्तर माहिती. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. BankOfMaharashtra ही देशातील सरकारी बँक आहे, ज्याने आता ग्राहकांना एक मोठा दिलासा दिला आहे. PersonalLoan फक्त 9% व्याजदराने मिळणार आहे. या योजनेचा उद्देश आहे सामान्य नागरिक, सरकारी कर्मचारी, प्रायव्हेट नोकरदार आणि स्वयंपूर्ण व्यावसायिकांना सहज व स्वस्त दरात कर्ज उपलब्ध करून देणं. ही योजना कोणासाठी उपयुक्त आहे? तर शासकीय कर्मचारी, प्रायव्हेट नोकरदार, व्यवसाय करणारे, पेन्शनधारक यांसाठी उपयुक्त आहे. सगळ्यांनाच 9% व्याज मिळत नाही. यासाठी काही अटी आहेत, जसं की CIBILScore 800 किंवा त्यापेक्षा अधिक असणं आवश्यक आहे. नियमित उत्पन्न आणि चांगला कर्जवापसी इतिहास पाहिजे. किमान वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपये असावं. जर तुमचं CIBILScore कमी असेल तर व्याजदर 10.5% ते 13% जाऊ शकतो. कर्ज किती मिळणार आणि किती काळासाठी मिळणार ते बघूया. कमाल रक्कम 20 लाखांपर्यंत मिळू शकते. परतफेडीसाठी कालावधी हा 1 ते 60 महिने म्हणजेच 5 वर्षांपर्यंत असू शकतो. मासिक उत्पन्नाच्या 20 पटपर्यंत कर्ज मिळू शकतं. म्हणजेच उदाहरणार्थ जर तुमचं मासिक उत्पन्न 30,000 असेल तर 6 लाख रुपयांपर्यंत कर्ज हे तुम्हाला मिळू शकतं. आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत? Aadhaar card, PAN card, salary slip ही 3 महिन्यांची असावी. बँक स्टेटमेंट हे 6 महिन्यांचं असावं. IT return forms number 16 जर व्यावसायिक असाल तर असणं गरजेचं आहे. पासपोर्ट साईज फोटो आणि कामगार ओळखपत्र. कर्जासाठी अर्ज कसा करायचा ते बघा. अर्ज करण्याचे 2 पर्याय आहेत. पहिली म्हणजे ऑफलाईन पद्धत आणि एक ऑनलाईन पद्धत. सर्वप्रथम आपण बघूया ऑनलाईन पद्धत. बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं, PersonalLoan section select करायचं, फॉर्म भरायचा, कागदपत्र अपलोड करायचे आणि व्हेरिफिकेशन करून घ्यायचं. आणि दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या BankOfMaharashtra शाखेत जावं लागेल. त्या ठिकाणी कागदपत्रांसह अर्ज भरायचा आणि शाखा मॅनेजर करून कर्ज मान्यता करून घ्यायची. या कर्जाचे फायदे आणि तोटे काय आहेत ते बघूया. सर्वप्रथम आपण बघूयात फायदे काय काय आहेत. कमी व्याजदर म्हणजेच 9% व्याजदर आहे, गॅरंटर लागणार नाही, जलद प्रोसेसिंग देखील आहे आणि जास्त रकमेचं कर्ज हे मिळू शकतं. आणि तसेच याचे काही तोटे देखील आहेत, जसे की CIBILScore चांगला नसेल तर व्याज वाढू शकतं. काही ग्राहकांना प्रोसेसिंग फी लागते, 1% प्लस GST अशी प्रोसेसिंग फी लागत असते. इतर बँकांशी तुलना करायचं झालं, BankOfMaharashtra 9% व्याजदर लागू आहे आणि प्रोसेसिंग फी ही 1% प्लस GST. SBIचं झालं तर SBIचं व्याजदर हे 11.15% सुरू होतं आणि प्रोसेसिंग फी ही 1.5% अशी आहे. HDFC बँकेचं व्याजदर हे 10.5% आहे आणि प्रोसेसिंग फी ही 2% अशी आहे. ॲक्सिस बँकेचं व्याजदर 10.99% आहे आणि प्रोसेसिंग फी ही 1.5% आहे. म्हणजेच बँक ऑफ महाराष्ट्राचा दर सर्वात कमी आहे, जर तुमचा CIBILScore हा चांगला असेल तर. जर तुम्हाला कमी व्याजदरात सुरक्षित आणि सुलभ पद्धतीने कर्ज घ्यायचं असेल तर बँक ऑफ महाराष्ट्राचा विचार नक्की करा. CIBILScore त्याआधी तपासून घ्या, कागदपत्र तयार ठेवा आणि जवळच्या शाखेला एकदा भेट द्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना शेअर नक्की करा, जेणेकरून ज्यांना कर्जाची गरज आहे त्यांना याची मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.